तुम्हाला जेवढं काही शिकवलंय ना, हे तुमच्या भौतिक जगात तुम्हाला कामाला येईल, पण आध्यात्मिक जगतामध्ये विपश्यना तुम्हाला फार प्रगत अवस्थेला नेईल. ही साधना पूर्णपणे विनामूल्य असते. तुम्ही ज्या भागात राहतात गुगलवर टाका Vipassana meditation centre near so and so, सगळे नंबर मिळतील. इगतपुरी सहा महिने वेटिंग आहे. पुण्याच्या दोन्ही केंद्राचा <clears throat> पंधरा वर्ष डायरेक्टर, दोन वर्ष चेअरमन अशी मी सेवा दिली. आमच्याकडे तीन महिने वेटिंग आहे. मुंबईला तुम्हाला इथे एस एल वडला आहे, त्यानंतर भुईसरला आहे, बहुतेक टिटवाळाला आहे, वसईला आहे. तर गणेशजी तुम्हाला मदत करतील, <clears throat> कारण शेवटी जागा बिगा ही लोकं देतच असतात केंद्रासाठी. तर एकदा का होईना दहा दिवसाचे विपश्यना करा. आपली मुलं नऊ ते अठरा वयोगटामध्ये असतील तर त्यांना एक दिवसाचं आनापान ध्यान शिबिर असतं. त्या शिबिराला बसवा, स्मरणशक्ती वाढते, बुद्धिमत्ता वाढते, एकाग्रता वाढते, भय कमी होतं, चंचलता दूर होते. आपल्या उत्कृष्ट आरोग्यासाठी तप सेवा सुमिरन नावाचं एक शिबिर आहे. डॉक्टर गोपाल शास्त्री ते आयोजित करतात. वाघसाहेब एक मिनिटं उठून उभा राहा. हे बघा, हे वाघसाहेब आहेत, हे पण त्याचे साधक आहेत, मंत्रालयात सहसचिव होते. साहेब बसा. तर ते तप सेवा सुमिरन बसा बसा. हे शिबिर गोपाल शास्त्री तुम्ही सर्च करा, त्यांचे व्हिडिओ बघा. नॅचरोपॅथीच्या साह्यानं वेट लॉस किंवा सगळ्या आजारातून बाहेर पडण्याची साधना आहे. आणि सात आपल्या सात दिवसाला काय पाच सहा हजार फी असते फक्त, राहून जेवण खावण सगळं. काही ठिकाणी तर डोनेशन आले की फक्त पंधराशे रुपये घेतात सात दिवसाला. अजिबात कुठेही प्रॉफिट कमवण्याचा हेतू नाही आहे. तप सेवा सुमिरन डॉक्टर गोपाल शास्त्री मारा आणि ते एक शिबिर करा आणि जीवन आनंदाने जगा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोज झोपण्यापूर्वी मनाला विचारा, आज मी चांगलं काम काय केलं. भगवान बुद्धांना.
साहेबांचं नाव हेमंत विंचुरकर.
तुमची कुठली पोस्ट होती रेल्वेमध्ये?
रेल्वेमध्ये ऑफिस सुपरिटेंडेंट होतो आणि ॲडमिनिस्ट्रेशनला होतो.
हा, अच्छा अच्छा अच्छा. सारखी बदली होत असेल मग तुमची.
हां, सारखी. आणि मी म्हणजे जवळजवळ सगळा महाराष्ट्र आणि यू पी, एम पी, म्हणजे आमच्या जबलपूर, भोपाळ, राज तिथे झाशी.
हा हा. आमच्या पुण्यामध्ये विंचुरकर वाडा आहे.
हो आहे, ते चालू आहे. <laughs>
विंचुरकर वाडा आहे.
तुमचे वडिलोपार्जित तुम्हाला हे समाजसेवेचं हे मिळालेलं आहे अनुवंशिक.
हो.
कारण रेल्वेमधली व्यक्ती म्हटल्यावर कुठं असा जनसंपर्काचा काही विशेष भाग नसतोच.
ती पहिल्यापासून आवड आहे म्हणजे. <chuckles>
आणि अधिक काय काय उपक्रम करता तुम्ही हे?
काही का म्हणजे आता कोविडमध्ये पण खूप स सर्व्हिसेस दिल्या.
हो, मी ते वाचलं त्या पोस्टरवर.
हां.
पण तुम्ही तर लालबहादूर शास्त्रीच दिसता, म्हणजे मूर्ती लहान आणि कीर्ती महान.
त्याच्यामुळे.
<laughs> शूटिंग चालू आहे बघा, ते व्हिडिओ व्हायरल करा तुमचा.
<laughs> हे चांगलीच गोष्ट आहे.
<laughs>
काय झालं, मी दोन वर्षापासून म्हणजे मी एकटा जीव सदाशिव, मी काही कुठल्या संघटना स्थापन करत नाही, पण माझे साहेबासारखेच एक सामाजिक बांधिलकी हा विचार
हो, हो.
पूर्ण जॉईंट फॅमिली आहे.
असतो.
आता त्यांनी घरी बोललो तर मला बाबा आग्रह केला.
ओके.
खूप चांगलं कुटुंब आहे, म्हणजे मुलगा इंजिनियर, सुनबाई पण इंजिनियर आणि पॉश आहे आणि घर पण एकदम असं पॉश आहे एकदम.
हां.
ओके.
आणि खूप रिस्पेक्ट आहे घरामध्ये. विषय होता.
पण यांचा हास्य तरंग.
अच्छा, म्हणजे हसायचं.
हां, आपण थोडंसं चेंज केलं. ॲक्च्युली त्यांचं पण मनावरती होतं. म्हटलं साहेबांचं मनावरती आहे तर तुम्ही चेंज करा.
हो हो, हास्य.
ते अजून तुमच्यासोबत नगरसेवक आहेत.
हां, येतीलच.
हा हा.
तुम्ही तिथे कोण आहे?
मग ही समाजसेवा कशी करायची तुम्ही?
मी ॲक्च्युली नागपूरला होतो.
हां हां.
नागपूरलाही माझे मित्र.
नागपूरला कधी होते तुम्ही?
नागपूरला मी एकोणीसशे त्र्याऐंशी ते एक्क्याण्णव.
कारण आता कमिशनर भूषण कुमार उपाध्याय, पोलीस आयुक्त, माझा मित्र.
हा, भूषण कुमार उपाध्याय. अच्छा अच्छा.
पंजाबराव वानखेडे उपजिल्हाधिकारी माझे मित्र आहेत नागपूरला.
माझी मिसेस नागपूरची आहे आणि सतत नागपूरला जाणं येणं असते.
हा काय, अच्छा अच्छा. हो. परवा मोहन भागवत साहेब आणि आम्ही बरोबर होतो.
हो.
पुण्यामध्ये दीपक पायगुडे यांच्या शाळेच्या उद्घाटनाला आले होते.
पण पाहिलं.
हा, लोकसेवा प्रतिष्ठान.
नागरिक संघ.
Okay okay.
सध्या मी गाडीत. येस, क्या बात, हंड्रेड इयर्स.
Hundred years.
क्या
तुमचं व्यक्तिमत्व घडलं सांगा बरं. म्हणजे आता इतके पुस्तकं वाचले, तुम्ही कसे घडलात हा कुठे विषय आला.
नको आता, नको आता, आपण चालू करून तिथंच डायरेक्ट.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
हा.